कवठे महांकाळ येथे उमाजी नाईक जयंतीनिमित्त मूकबधीर मुलांना खाऊ वाटप, सामाजिक संवेदनशीलतेचे दर्शन. आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्ताने समाजात सामाजिक जाणीव निर्माण करणारा एक स्तुत्य उपक्रम कवठे महांकाळ येथे राबवण्यात आला. या विशेष दिवशी सकल बहुजन समाज कवठे महांकाळ यांच्या वतीने कवठे महांकाळ येथील वात्सल्य मूकबधीर शाळेतील मुलांसाठी खाऊ वाटप करण्यात आले. या उपक्रमामध्ये मुलांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणारी आणि त्यांच्या आनंदात भर घालणारी प्रसंगाची अनुभूती दिसून आली. कार्यक्रमाची सुरुवात उमाजी नाईक यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आणि दीपप्रज्वलनाने करण्यात आली. यानंतर राजे उमाजी नाईक यांच्या स्वातंत्र्य लढ्यातील योगदान आणि त्यांच्या संघर्षाची माहिती यावर कवठे महांकाळचे युवा नेते राहुल भैया गावडे यांनी मनोगत व्यक्त केलं. राहुल भैया गावडे म्हणाले की, स्वातंत्र्याच्या लढ्यात शस्त्र उचलून ब्रिटिश सत्तेला हादरवणारे आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक यांची जयंती समाजात कुठे फलकांवर, कुठे भाषणांमध्ये साजरी होते, पण आज खऱ्या अर्थाने जयंती झाली ती अपंग मुलांच्या चेहऱ्यावर हसू फुलवून. सदर कार्यक्रमात सकल बहुजन समाज कवठे महांकाळ, स्थानिक मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते, वात्सल्य मूकबधीर शाळेचे शिक्षक वर्ग उपस्थित होते. उमाजी नाईक हे स्वातंत्र्य लढ्यातील पहिले सशस्त्र क्रांतिकारक होते, ज्यांनी ब्रिटिश सत्तेविरुद्ध बंड करून शोषितांच्या हक्कासाठी आवाज उठवला. त्यांचे धैर्य, नेतृत्व आणि देशासाठी समर्पण आजही नव्या पिढीला प्रेरणा देणार आहे. त्यामुळे त्यांच्या जयंतीनिमित्त सामाजिक उपक्रम राबवणे ही एक आदरांजलीच ठरेल. याबाबत संयोजकांनी सांगितले की, उमाजी नाईक यांच्या कार्यातून शिकत आम्ही समाजातील दुर्लक्षित घटकांसोबत आनंद साजरा करण्याचा प्रयत्न केला. यामागचा उद्देश म्हणजे सामाजिक समरसतेचा संदेश देणे आणि मुलांच्या चेहऱ्यावर हसू फुलवणे हा आहे. उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त झालेला हा खाऊ वाटप उपक्रम केवळ सामाजिक बांधिलकीच नव्हे, तर माणुसकीच्या नात्याची जपवणूक करणारा प्रेरणादायी उपक्रम असेल. अशा कार्यक्रमातून समाजात सकारात्मक बदल घडण्याची नांदी निश्चितच घडेल. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, कवठे महांकाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.